सारथी शेतकरी मावळा कृषी कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत कृत्रिम रेतन व मुरघास निर्मिती प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस. सारथी लक्षित गटातील शेतकरी युवक युवती यांच्यासाठी पुणे आणि पेठ नाशिक इथं कृत्रिम रेतन प्रशिक्षण आणि राज्यभरात तालुका स्तरावर एक दिवसीय मुरघास निर्मिती प्रशिक्षण सारथीद्वारे राबवण्यात येत आहे. ही दोन्ही प्रशिक्षणं निःशुल्क आहेत. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत असून ऑनलाईन अर्ज सादर केल्यावर लगेचच कागदपत्रांची स्वसाक्षांकित प्रत सारथी संस्थेस पाठवणं आवश्यक आहे. आवश्यक पात्रता, निकष, अटीशर्ती आणि सविस्तर माहितीसाठी W W W Sarthi dash Maharashtra G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. या प्रशिक्षणांमधील कृत्रिम रेतन हे प्रशिक्षण तीस दिवस आणि साठ दिवस अशा भागात आहे. तीस दिवसीय निवासी प्रशिक्षण पुणे आणि पेठ नाशिक या ठिकाणी दिलं जाईल, तर साठ दिवसीय कार्यानुभव प्रशिक्षण तालुक्यातील प्रमुख ठिकाणी देण्यात येईल. मुरघास निर्मिती हे एक दिवसीय प्रशिक्षण प्रत्येक तालुक्यात तीस प्रशिक्षणार्थींच्या बॅचद्वारे देण्यात येईल. कृत्रिम रेतन आणि मुरघास निर्मिती प्रशिक्षणासाठी सारथी संस्था पात्र उमेदवारांना प्रायोजित करणार असून प्रशिक्षणाचे शुल्क सारथी संस्था अदा करणार आहे. अर्जदारासाठी पात्रता निकष: अर्जदाराचं वय अठरा ते पन्नास वर्ष असावं. तो महाराष्ट्रातील मराठा, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या प्रवर्गातील असावा. अर्जदाराच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा जास्त नसावं. अर्जदार किमान दहावी पास असावा. सारथी पुणे मार्फत राबवण्यात आलेल्या या उपक्रमांचा याआधी त्यानं लाभ घेतलेला नसावा. आवश्यक कागदपत्र: तीस आणि साठ दिवसीय कृत्रिम रेतन प्रशिक्षणासाठी आवश्यक कागदपत्र यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी यांच्याकरता जातीचा दाखला, मराठा यांच्याकरता शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र अथवा जातीचा दाखला आवश्यक आहे. तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला किंवा नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र किंवा ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, आधार कार्ड, हमीपत्र, दोन पासपोर्ट आकाराचे रंगीत फोटो, कोड ऑफ कंडक्टबाबत हमीपत्र, अधिवास दाखला आणि वैयक्तिक बँक अकाउंट तपशील. एक दिवसीय मुरघास निर्मिती प्रशिक्षणासाठी आवश्यक कागदपत्र यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी याकरिता जातीचा दाखला, मराठा यांच्याकरता शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र अथवा जातीचा दाखला, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला किंवा नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र किंवा ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र आणि आधार कार्ड.
आजच सारथीच्या सारथी शेतकरी मावळा कृषी कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत कृत्रिम रेतन व मुरघास निर्मिती प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करा. लक्षात ठेवा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सव्वा सहा पर्यंत.